नमस्कार, मनीषा's फूड ऑन मूडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं. रेसिपी सगळ्यांनाच माहीत असते जनरली, पण माझी जी काही टिप्स आणि ट्रिक्स आहे इथे मी ते शेअर करते. आणि अजिबात हात खराब न करता आपण तूप कसं बनवायचं ती आपण बघूयात. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी घेतलं आहे हे 8 दिवसाची साय आहे म्हशीच्या दुधाची, त्यात 2 चमचे मी विरजन दही घातलं आहे आणि हे मी रात्री मिक्स करते आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडी घट्ट आहे. सकाळी आंबट व्हायला हवी आहे, नाही झालं तर मग मी दुपारी 12 वाजता करेन, सकाळी चेक करूयात. व्यवस्थित विरजन लागलेलं आहे. आता आपण लोणी करायला घेऊयात. तुम्हाला हवं तर रवी, मिक्सर, ब्लेंडर कशानेही करू शकता. मी आज ब्लेंडरने करते. यातनं थोडंसंच पाणी टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालेल. जर व्यवस्थित पातळ असेल तर तसंच पहिलं घुसळून घ्यायचं आहे आपल्याला. माझं नवीन लग्न झालं त्यावेळेस एका काकूंनी मला टीप दिलेली, वयस्कर काकूंनी, की आधी लोणी नुसतं घुसळून घेतलं बिना पाण्याचं तर छान मिळून येतं आणि व्यवस्थित लोणी निघतं भरपूर. तर मी आता हे 15 ते 20 सेकंद करून घेतलं आहे. तसं बघितलं तर लोणी वेगळं झालेलं आहे. पाणी नाही टाकलं तरी चालणार आहे, पण तरीही मी 2 ग्लास पाणी टाकते आहे आणि परत एकदा घुसळून घेते. परत एकदा ब्लेंडर मारून घेऊयात. एक 5 ते 7 सेकंद खूप होतात. एकजीव झालं की झालं. ब्लेंडरने आणि या मशीन्सने आयुष्य फार सोपं झालं आहे. 15 मिनटाचं काम 2 मिनटात होतं आहे. हे ब्लेसिंगच आहेत आपल्यासाठी. लोणी नीट वेगळं झालेलं आहे. आता थोडंसं एकत्र करून घेऊयात. चला कढईत काढून घेऊयात. कढईत थोडंसं पाणी टाकते म्हणजे खाली चिकटणार नाही.
झारा घेतला म्हणजे काय होतं की ताक वगैरे व्यवस्थित निथळून येतं. इथेच आपण हात लावणार नाही आहोत, म्हणजे हात खराब नाही होणार, झाऱ्याने सगळं निथळून जाईल. इथे आपण कुठेच हात खराब करत नाही आहोत. झारा तरी काही खराब नाही होत म्हणा, पण माझी टॅगलाईनच तशी आहे ना, हात खराब न करता लोणी, आणि मी कधीच करत नाही, मी कायम झाऱ्यानेच करते. आणि झारा तसा माझा फारच आवडता आहे, नेहमीच तुम्ही बघत असाल माझ्या बऱ्याचशा रेसिपी मी झाऱ्याने करते. आणि जर तुमच्याकडे जर एवढं दूध नसेल किंवा तुम्हाला लागत नसेल आणि तुम्हाला तूप खायचं असेल तर तुम्ही विकतचं लोणी आणून आहे ना, हे असं धुवून पुढची प्रोसिजर कंटिन्यू करू शकता. असं काही नाही की घरची साय हवी वगैरे. काही काहींना दूध नाही पचत, मग त्यांच्या घरात दूध नसतं, मग साय नाही निघत. अशा वेळेस चांगल्या दुकानातून लोणी आणून चांगल्या ब्रँडचं असं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि तूप करून घ्यायचं आहे. खूपच सिंपल आहे. काय होतं, बाहेरच्या तुपाचा बरेच वेळ जरा असा खवट वास येतो किंवा असा खमंग वास येत नाही, म्हणून तूप आणून लोणी करणं कधीही श्रेयस्कर आहे जर तुमच्या घरात साय निघत नसेल तर. हे मी 3-4 पाण्याने धुवून असं घेतलेलं आहे आणि आता गरम करायला ठेवूयात. वितळायला लागलं की खूप छान वास येतो, अगदी सुगंध सुटतो. यापुढे आपल्याला आत्ता एक 20-25 मिनटं आरामात लागणार आहेत. अशी उकळी आली, फेस आला की गॅस थोडा कमी करायचा आहे आणि एकदम मंद गॅसवर तूप वितळेपर्यंत किंवा लोणी वितळेपर्यंत सॉरी आपल्याला ते उकळवायचं आहे.
तर आता याला अर्धा तास तरी आरामात लागणार आहे कमी गॅसवर ठेवून. तर मी मधून मधून तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
या अशा कंडिशनमध्ये आपण खरं लोणी झालं आहे असे म्हणायला हरकत नाही आहे. ट्रान्सपरंट झालं आहे, तुम्ही या क्षणाला देखील बंद करू शकता. पण मला थोडंसं खरपूस आवडतं म्हणून मी अजून थोडं होऊ देणार आहे. पण तुम्ही या क्षणाला देखील काढून थंड करून गाळून ठेवलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही आहे. मी अजून 2-3 मिनटं होऊ देणार आहे आणि खरपूस झालं की थंड करून गाळेन.
झालेलं आहे, आता गाळूयात. खमंग तूप तयार आहे वापरायला. चला यायचं का जेवायला? मस्तपैकी वाफाळता भात, त्यावर घट्ट गोडं वरण, ताजं तूप आणि लिंबाची फोड. बस, स्वर्ग सुखच नाही का?
तर कशा वाटल्या माझ्या रेसिपी तुम्हाला? आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.